shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या, पौष अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही सर्व अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी पवित्र नदी स्नानाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की यामुळे सर्व व्यक्तीची पापे ही नष्ट होतात. दरवर्षी पौष महिन्याच्या अमावस्येला मौनी अमावस्या ही साजरी केली जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान देखील केले जाते. यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो आणि कुटुंबातील सदस्यांवरती पितरांचा आशीर्वाद हा कायम राहतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि पितरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या म्हटले की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु पहा, कोणताही दिवस हा वाईट नसतो. फक्त अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि त्यामुळे या अमावस्येचा परिणाम काही लोकांवरती पडत असतो. या अमावस्येचा वाईट परिणाम खास करून पाण्यावरती होत असतो आणि म्हणून समुद्राला भरती ओहोटी येत असते आणि मानवी जीवनामध्ये सुद्धा 80% पाणी असते. त्यामुळे या अमावस्येचा वाईट परिणाम हा मनुष्यावरती सुद्धा होत असतो. त्यामध्ये खास करून लहान मुलं, आजारी व्यक्ती यांच्यावरती होत असतो आणि म्हणून बऱ्याच जणांना अमावस्या जवळ आली की अचानक त्रास व्हायला सुरुवात होते. जसे की अमावस्येच्या दिवशी डोकं दुखू लागतं, हातपाय दुखत असतात, तसेच घरात जी लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करत असतात.
आणि म्हणून यासारख्या समस्या दूर होण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते घरामध्ये केले जातात. अमावस्या हा दिवस असा आहे, या दिवशी आपण नकारात्मक शक्ती, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. आणि हा उपाय देखील आपल्याला आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठीच करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, मग तो पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा ग्रहदोष असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत अडचणी, अडथळे येत असेल, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मुलं हट्टीपणा करत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा गुप्त शत्रू असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजरबाधा, करणी बाधा केलेली असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने ही खूप शुभ मानली जातात. या आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंत आपण पूजा करत असतो. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा केला जातो. आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय हवनासह इतर पूजा जी आहे तर ती अपूर्ण ठरत असते. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. विशेष तिथीवरती आपण हे उपाय जर केले तर जीवनातील अनेक समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी ठरतो. हा उपाय केल्याने व्यक्ती कर्जमुक्ती आणि इतर संकटातून मुक्त होतो, तसेच आर्थिक संकट देखील दूर होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. घराची फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला आपल्या घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घराचा मुख्य उंबरठा, दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठेही खराब झालेली, किडलेली अशी पानं घेऊ नका. ही पानं स्वच्छ धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने प्रत्येक पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर एक धागा घेऊन तुम्हाला त्या आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. जेव्हा तुम्ही असं तोरण हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावता तेव्हा तुमच्या घरात असणारे दोष हे त्याचवेळी नष्ट होतात. बघा, आंब्याची पानं ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात आणि त्यावरती काढलेलं स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही असं एक तोरण जे आहे तर ते या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावा. आता हे तोरण लावल्यानंतर 2 दिवस तसंच ठेवायचं आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते लगेच काढून घ्यायचं आहे. हा उपाय फक्त याच अमावस्येला नाही तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत चला. पहा, आपण घराच्या मुख्य दरवाजावरती जे आर्टिफिशियल तोरण लावतो प्लास्टिकचे, त्याने फक्त आपलं घर हे सुशोभित दिसत असतं, पण त्या तोरणातून काहीही मिळत नाही. परंतु आंब्याचं तोरण जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर तुमच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी या निर्माण होत असतात. आता हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा अजून एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. 2 आंब्याची पानं त्या गंगाजलमध्ये टाकायची आहेत आणि ते गंगाजल त्या आंब्याच्या पानाने संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जेव्हा तुम्ही आंब्याच्या पानाने हे गंगाजल तुमच्या घरामध्ये शिंपडतात तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं, तुमची वास्तू ही पूर्णपणे पवित्र होते. घरात कितीही मोठे दोष असेल तर ते त्या क्षणामध्ये नष्ट होतात. यामुळे आपल्या कुटुंबातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत जातात. तर हा एक उपाय देखील तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही. प्रत्येक वेळी आपल्याला नशिबाची साथ मिळतेच असं नाही. परंतु जर आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमची कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 आंब्याची पानं घ्यायची आहेत, ती मधामध्ये बुडवायची आहेत आणि ही पानं तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. पहा, या मौनी अमावस्येच्या दिवशी आपण भगवान महादेवांची देखील पूजा करत असतो आणि जो व्यक्ती या अमावस्येच्या दिवशी हा उपाय करतो त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. त्याचबरोबर जीवनात तुम्हाला कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल तर दररोज तुम्हाला आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला सांगायची आहेत. या उपायाने यशाचे मार्ग खुले होतात. या आंब्याच्या झाडामध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो. आंबा हे फळ हनुमानांना अत्यंत प्रिय आहेत.
आणि जो व्यक्ती नित्यनेमाने या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.